जय हिंद मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत object drawing bucket कशी ड्रॉ करावी. या व्हिडिओमध्ये बकेट सोप्या पद्धतीने कशी ड्रॉ करावी ते मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. स्क्रीनच्या डावीकडे तुम्ही बकेटचं चित्र पाहत असाल तर बकेट आपल्याला रेक्टँगल शेपमध्ये दिसते, म्हणजे आयताकृती दिसते. तर सुरुवातीला मी आयत ड्रॉ करून घेईल आणि ही बकेट तुम्ही समजा एक्झाममध्ये ड्रॉ करत असाल तर ती तुमच्या पेजला सुटेबल पाहिजे. आयताच्या वरील बाजूस दोन वक्ररेषा ड्रॉ करायच्या आहे, त्यातील अंतर समान ठेवायचे आहे. त्यानंतर खालील वक्ररेषेला अजून एक वक्ररेषा ड्रॉ करायची आहे, थोडीशी अंतर ठेवून. त्यानंतर त्याच वक्ररेषेला आतील बाजूस मी दोन पॉईंट मार्क करत आहे. त्याचप्रमाणे खालील रेषेसुद्धा दोन पॉईंट मार्क करायचे आहेत, पण ते थोडीशी आतील बाजूस. त्यानंतर खालील बाजूस वक्ररेषा ड्रॉ करायची आहे. आता तुम्ही बघतच असाल डावीकडची आणि उजवीकडची लाईन हलकी अशी तिरकी ड्रॉ करायची आहे. आता बकेटला बेससाठी मी अजून एक वक्ररेषा खालील बाजूस ड्रॉ केलेली आहे. आता बेस तुम्ही बघत असाल. बकेटच्या हँडलसाठी मी इथे एक बॉक्स ड्रॉ करून घेत आहे आणि तो साधारणतः आयताकृती किंवा स्क्वेअर तुम्ही ड्रॉ करू शकता. बकेटच्या हँडलसाठी हलकी अशी वक्ररेषा ड्रॉ करायची आहे, ती आपल्याला बकेटच्या मध्यापर्यंत ड्रॉ करायची आहे. आता तुम्ही बघतच असाल बकेट आपली रेडी झालेली आहे. त्यात नको असलेल्या रेषा आपल्याला खोडरबरने खोडून घ्यायच्या आहेत. त्यानंतर रंग भरण्यासाठी मी वापरतोय कॅमलचे ऑइल पेस्टल कलर. त्यामध्ये मी रंग वापरतोय स्काय ब्ल्यू म्हणजे लाईट ब्ल्यू, त्याच्यानंतर अल्ट्रामरीन ब्ल्यू, त्याच्यानंतर पर्शियन ब्ल्यू आणि त्याच्यानंतर व्हाईट. आपल्या बकेटवर लाईट डाव्या बाजूने येत आहे, तर त्याच्यासाठी मी डावीकडनं लाईट ब्ल्यू रंग भरण्यास सुरुवात केलेली आहे. त्याच्यामध्ये मी व्हाईट स्पेस ठेवलेली आहे, तर ती असणार आहे आपली हाय लाईट. लाईट ब्ल्यू नंतर मी वापरतोय अल्ट्रामरीन ब्ल्यू. तर ही असणार आहे आपली पहिली लेअर. तर पहिली लेअर आपल्याला हलक्या हाताने भरायची आहे. अल्ट्रामरीन ब्ल्यू नंतर मी आता वापरत आहे पर्शियन ब्ल्यू. आता हाय लाईटच्या जागी मी वापरतोय व्हाईट कलर. आता आपण भरतोय दुसरी लेअर. दुसरी लेअर थोडीशी आपल्याला एकमेकांमध्ये मिक्स करून घ्यायची आहे.
आणि आता ह्या वेळेस तुम्हाला थोडासा प्रेशर वाढवायचा आहे. आता मी सुरुवातीपासून तेच कलर भरण्यास सुरुवात केलेली आहे. सुरुवातीला मी वापरला होता लाईट ब्ल्यू, त्याच्यानंतर मी वापरतोय अल्ट्रामरीन ब्ल्यू, त्याच्यानंतर पर्शियन ब्ल्यू. तर असे तिन्ही रंग आपल्याला पुन्हा एकदा भरून घ्यायचे आहेत. आता आपल्याला करायचे आहे ब्लेंडिंग. तर ब्लेंडिंग म्हणजे काय, तर आपल्याला हे सर्व कलर एकमेकांमध्ये मिक्स करायचे आहेत. तर त्याच्यासाठी मी वापरतो इयरबड. तर त्याच्याऐवजी तुम्ही कॉटन किंवा टिश्यू पेपरसुद्धा तुम्ही वापरू शकता. आता मी वरील बाजूस रंग भरण्यास सुरुवात केलेली आहे. त्यात लाईट जी असणार आहे तुमची उजव्या बाजूला, त्यासाठी पुन्हा मी लाईट ब्ल्यूपासून सुरुवात केलेली आहे. त्याच्यानंतर आता तुम्ही बघताय अल्ट्रामरीन ब्ल्यू आणि शेवटचा मी वापरतोय पर्शियन ब्ल्यू. तर ही असणार आहे आपली पहिली लेअर. आता मी दुसऱ्या लेअरच्या अगोदर व्हाईट रंगाने सुरुवात केलेली आहे आणि परत आता दुसरी लेअर आपल्याला सुरुवात करायची आहे लाईट ब्ल्यू, त्याच्यानंतर अल्ट्रामरीन ब्ल्यू आणि त्याच्यानंतर पर्शियन ब्ल्यू. आणि या सेकंड टाईमला तुम्हाला थोडासा प्रेशर वाढवायचा आहे आणि त्यानंतर ब्लेंडिंग. ब्लेंडिंग म्हणजे काय, तर हे सर्व कलर आपल्याला एकमेकांमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला रंग भरायचे आहेत वरील बॉर्डरमध्ये आणि खालच्या बेसमध्ये. पुन्हा मी तेच रंग भरण्यास सुरुवात केलेली आहे. सुरुवातीला मी वापरतोय लाईट ब्ल्यू, आता त्याच्यानंतर आपल्याला वापरायचा आहे अल्ट्रामरीन ब्ल्यू आणि शेवटला आपल्याला वापरायचा आहे पर्शियन ब्ल्यू. सेम त्याच गोष्टी इथे तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. पहिली लेअर लो प्रेशरने, दुसरी लेअर थोडीशी हाय प्रेशरने आणि नंतर ब्लेंडिंग. तर हे रंग तुम्हाला एकमेकांमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. हँडलच्या ब्रॅकेटला सुद्धा तुम्ही हे रंग वापरू शकता, पण ब्रॅकेटला सुद्धा डाव्या साईडला लाईट ठेवायचा आहे आणि उजवीकडे डार्क ठेवायचा आहे. आता तुम्ही बघताय हे रंग मी एकमेकांमध्ये मिक्स करून घेत आहे. चला आता रंग भरून झालेले आहे. आता आपण त्याच्यावर डिटेल्स ॲड करूया. डिटेल्स ॲड करायसाठी मी वापरतोय white glass marker. White glass मार्करने मी काय करतोय, इथं बकेटची जी थिकनेस जी आहे, जाडी, ती मी इथे दाखवतोय. तुमच्याकडे व्हाईट ग्लास मार्कर नसेल तर तुम्ही व्हाईट ऑइल पेस्टलसुद्धा वापरू शकता.
आता आपण लाईटच्या शेजारी डार्क टाकूया, म्हणजे त्यांनी काय होईल की तुमचे सगळे डिटेल्स विजिबल दिसतील. बकेटचे सर्व डिटेल्स विजिबल नाही आहे, त्याच्यासाठी मी पर्शियन ब्ल्यू वापरतोय. बकेटच्या वरील बॉर्डरच्या खाली मी पर्शियन ब्ल्यू ॲड करून घेतोय, त्याने आपली वरील बाजू विजिबल झालेली आहे. तेच मी खालच्या बेससाठीही करतोय. तुम्ही बघत असाल पर्शियन ब्ल्यू ॲड केल्यानंतर सगळे बकेटचे जे पार्ट्स आहेत ते आता विजिबल झालेले आहे. आता मी वापरतोय व्हाईट ऑइल पेस्टल कलर, तर त्याने काय करतोय मी जी चमक जी आहे ती येथे दाखवायचा प्रयत्न करतोय. तर आपण काय म्हणूया त्याला हायलाईट. बकेटच्या हँडलसाठी मी आता वापरतोय व्हाईट ग्लास मार्कर, त्यांनी मी ती लाईन फक्त ड्रॉ करून घेणार आहे. आता मी वापरतोय ब्लॅक कलरचा ग्लास मार्कर, तर याच्याऐवजी तुम्ही ब्लॅक कलर पेन्सिलसुद्धा वापरू शकता. हँडलसाठी डाव्या बाजूने लाईट दाखवायची आहे, तर मी काय करतोय उजव्या बाजूला एक लाईन ड्रॉ करून घेतोय. याचप्रमाणे तुम्ही बकेटवरचे डिटेल जे आहेत ते सुद्धा या ब्लॅक ग्लास मार्करने दाखवू शकता. आता मी बकेटला हलकीशी आउटलाईन करून घेत आहे, त्याने काय होईल तर बकेटचे अजून डिटेल सर्व विजिबल दिसतील. आता मी ड्रॉ करत आहे हँडलची शॅडो, तर ती तुम्ही आता बघू शकता. ती मी ड्रॉ केलेली आहे एक्स्ट्रा डार्क पेन्सिलने. व्हाईट ग्लास मार्करने तुम्ही रिफ्लेक्शनसुद्धा दाखवू शकता, ते तुम्हाला दाखवायचे आहे उजव्या बाजूला. तसेच तुम्ही व्हाईट कलरचा ऑइल पेस्टलसुद्धा वापरू शकता. तर याचप्रमाणे आपली बकेट रेडी झालेली आहे. आता मी आपल्याला दाखवत आहे शॅडो. शॅडो म्हणजे काय तर सावली. यात एक गोष्ट आपल्याला काय लक्षात घ्यायची आहे तर लाईट जी आहे बकेटवर डाव्या बाजूने आहे, तर शॅडो आपल्याला उजव्या बाजूला दाखवायची आहे. आणि शॅडोसाठी मी वापरतोय पर्शियन ब्ल्यू, त्याच्यानंतर मी वापरतोय ग्रे कलर आणि शेवटी व्हाईट कलर. तर असे तिन्ही कलर ॲड करून तुम्ही ते मिक्स करू शकता. सावलीसाठी रंग भरताना सुरुवातीला लो प्रेशरने रंग भरा आणि त्याच्यानंतर हाय प्रेशरने. असे आपल्याला का करायचे आहे तर त्यानंतरच रंग व्यवस्थित मिक्स होतात. तर अशा प्रकारे आपली बादली बकेट रेडी झालेली आहे. तर चला आता सर्व डिटेल आपण आता झूम करून बघूयात. मला खात्री आहे हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल आणि आवडला असेल तर तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. तुमचे शेअर, लाईक, सबस्क्राईब आम्हाला मोटिवेट करतात तर असे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवण्यासाठी. तर चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.